प्रभाग क्रमांक 1चे माजी नगरसेवक, भाजप नेते गजुअण्णा देवरे यांच्या प्रयत्नातून भायगाव येथे छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वाराचे भव्य लोकार्पण. बघा फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव, 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचे औचित्य साधत प्रभाग क्रमांक 1चे माजी नगरसेवक तथा भाजप नेते श्री गजू अण्णा देवरे यांच्या प्रयत्नातून खूप वर्षाची जुनी मागणी असलेले छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वाराचा आज भव्य लोकार्पण सोहळा करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने परिसरातील नागरिक, महिला उपस्थित होत्या. बऱ्याच वर्षांची ही जुनी मागणी पूर्ण झाल्याने नागरिकांनी गजू अण्णा देवरे यांचे आभार मानले.
शिवशंकराचा तू अवतार, हाती घेऊन भवानी तलवार, नर राक्षसांचा करुनी संहार, धरणी मातेचा तू केला उद्धार. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. नाथा अनाथा तू सामर्थ्यवंत, मावळते बळ केले जिवंत, राजाधिराजा तू होऊनी संत, जाणता राजा तू योगी श्रीमंत. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया.
आज सगळ्यांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज भायगाव शिवारातील अजोंदे बाबा चौक येथील गेट कमानीला नामकरण करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार या कार्यक्रमाच्या अनुषंगाने सगळं परिसरात एक शिवजयंतीमय वातावरण झालेलं आहे आणि सगळ्या बांधवांनी, महिलांनी सहभाग घेऊन सगळ्यांनी सहकार्य करून अतिशय छान कार्यक्रम पार पाडला. मी सगळ्यांचे धन्यवाद करतो आणि शुभेच्छा देतो त्यांना.
बोला गो ब्राह्मण प्रतिपालक राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी जय भवानी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांती ज्योती महात्मा फुलेंचा. आज आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचं औचित्य साधून प्रभाग क्रमांक 1चे तडफदार नगरसेवक गजू अण्णा देवरे यांच्या निधीमधून या भायगाव रस्त्यावरील, यांच्या प्रयत्नातून भायगाव रस्त्यावरील ही कमान अनेक दिवसापासून वंचित होती आणि म्हणून वारंवार गजू अण्णाकडे अनेक लोकांची मागणी होती की या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं प्रवेशद्वाराचं नामकरण झालं पाहिजे आणि म्हणून गजू अण्णा यांनी आपल्या प्रयत्नाने या प्रवेशद्वाराचं अनावरण या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने केलेलं आहे. मी सर्वप्रथम गजू अण्णाचे अभिनंदन करतो की आपण छत्रपती शिवाजी महाराज हे प्रवेशद्वाराचं अनेक वर्षापासून वंचित असलेलं काम आपण केलं, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो, यांचं अभिनंदन. बोला छत्रपती शिवाजी महाराज.